श्री स्वामी समर्थ. उद्या आहे कृष्ण जन्माष्टमी, म्हणजे र सोमवारी कृष्ण जन्माष्टमी. त्या दिवशी तुम्ही सत्यनारायण पूजा घालू शकता का? तर हो, त्या दिवशी तुम्ही सत्यनारायणाची पूजा करू शकता. आणि ही बघा कृष्ण जन्माष्टमीचा उपवास ज्यांना शक्य आहे, ज्यांना बाबा क खरंच करणं शक्य आहे त्यांनी सर्वांनी करा. कारण की जर कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपण केला तर एक लाख एकादशी केल्याचे फळ आपल्याला मिळत असतं. महत्त्व आपण बघा वर्षातून दोन एकादशी धरतो, ज्या महत्त्वाच्या एकादशी असतात त्या आपण करत असतो. परंतु त्यामध्ये जर आपण कृष्ण जन्माष्टमीचा उपवास केला तर आपल्याला ते एक लाख एकादशी केल्याचे फळ मिळत असतं. पण ज्यांना झेपत असेल त्यांनीच उपवास करा. ज्यांना जे आजारी आहेत, ज्यांना शक्य नाही उपवास करणं, त्यांनी शक्यतो उपवास करू नका. नाही केला तरी चालेल, कारण की उपवासापेक्षा सेवा खूप महत्त्वाची असतो. भाव खूप मनात मनातला मनातली इच्छा खूप महत्त्वाची असते किंवा केलेली सेवा किती मनापासून करताय हे खूप महत्त्वाचं असतं. कारण की देवाला फक्त तुम्ही किती दिखावा करताय हे महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही देवासाठी किती मनापासून सेवा करताय हे महत्त्वाचं असतं. की बाबा तुम्ही असं नाही की रोज तुम्ही खूप देवासाठी छान छान फुलं वाहताय, देवाला खूप छान सजावट करताय, डेकोरेशन करताय, ह्याने देव प्रसन्न होत नाही. खरं तर तुम्ही सेवा किती करताय आणि ते मनापासून किती करताय ह्याला खूप महत्त्व असतं. म्हणून उपवासापेक्षा सेवा खूप महत्त्वाची आहे. तर उद्या सोमवार आहे बघा, हा व्हिडिओ फक्त उपायांसाठी आहे की तुम्ही बाबा उद्या कृष्ण जन्माष्टमी आहे त्याची सेवा कशी करावी, काय करावं, मंत्र कसे आहे, ते सगळं मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की पूजा मांडणी कशी करावी, कृष्ण जन्माष्टमी साजरी कशी करावी, हे सर्व तुम्हाला सांगितलं आहे. उद्या आहे बघा आपल्याला उपाय करायचे आहेत की बाबा तुळशीचे उपाय करायचे आहेत, ते काय काय करायचे आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आता हे जे उपाय दिलेले आहेत ते तुम्ही किती मनापासून किंवा श्रद्धेने करताय हे महत्त्वाचं आहे. तुम्ही मनोभावे सेवा करा. जर तुम्ही मनोभावे सेवा केली किंवा उपाय केले तर त्याचे आपल्याला फळ मिळत असते. उद्या आपल्याला सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करायचं आहे. नेहमीप्रमाणे उंबरा, घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करून उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजा स्वच्छ पुसून घेऊन आपण आपल्याला त्याला त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्याच्यावर हळद, कुंकू, अक्षता, फूल, धूपदीप दाखवून पूजा करायची आहे. त्यामुळं काय होतं की आपल्या घरामध्ये एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं आणि आपल्या घरामध्ये सुखशांती किंवा शांती लाभत असते.
महत्त्वाचं म्हणजे उंबरठ्याचं पूजन केलंच पाहिजे. कोणताही सण असो, कोणतेही चांगला दिवस असो, मंगळवार असो, गुरुवार असो, रविवार असो किंवा पौर्णिमा, या दिवशी आपल्याला उंबरठ्याला लेपन करायचं असतं. उंबरठा ही आपली मर्यादा असते, कारण की आपल्या ज्या मर्यादा असतात त्या उंबऱ्याच्या आतमध्ये असतात. बाहेरचं आपण काही आणत नाही. आपण बोलता बोलता पण म्हणतो, तुझं काय असेल ते उंबऱ्याच्या बाहेर, घरामध्ये नाही. म्हणजे उंबरठा खूप महत्त्वाचा असतो आपल्या मर्यादेसाठी. त्या दि आपल्याला या दिवशी कृष्ण जन्माष्टमी दिवशी आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर उंबरठ्याला त्याचप्रमाणे तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. उंबरठ्याच्या बाजूला तुम्ही तुळशीपत्र ठेवू शकता किंवा दरवाजाच्या वरतीही लावू शकता. त्या दिवशी तुळशीपत्र आपल्याला उंबरठ्याला ठेवायचं आहे. तिथे एक तुळशीपत्र ठेवू शकता तुम्ही. पण एक लक्षात घ्या, तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी म्हणजे सोमवारी तुळशीपत्र तोडू शकत नाही. त्या दिवशीही तुळशीचा उपवास असतो. तुळशीला खूप पवित्र स्थान आहे आपल्या संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये. त्यामुळे तुळशीचा त्या दिवशी उपवास असतो. तुळशीपत्र आपण किंवा तुळशीला आपण स्पर्श नाही करू शकत. त्या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी नाही घालायचं, दूध नाही अर्पण करायचं. फक्त आपण हळदी कुंकू अक्षदा वाहू शकतो, नमस्कार करू शकतो आणि दिवा लावू शकतो. त्या दिवशी तुळशीचं पान तोडायचं नाही. आदल्या दिवशी तुम्ही तुळशीचं पान तोडू शकता किंवा बाजारात तुम्हाला कुठेही तुळस उपलब्ध होते ते तुम्ही आणू शकता. तर घरात तुळशीचं पान आपल्याला एका ठिकाणी इथं ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे दुसरं पान आपल्याला ठेवायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर त्यांनाही एक तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. जर नसेल तर तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीला अर्पण केलंही तरी चालेल किंवा ते नसेल तर आपल्या स्वामींनाही आपण अर्पण करू शकतो. बाळकृष्णाच्या मूर्तीला आपण जर तुम्हाला शक्य असेल एक हजार एक पानं जर तुम्हाला अवेलेबल असतील तर तुम्ही विष्णू सहस्त्र नामावली म्हणत म्हणत एक एक हजार एक नावं घेत घेत तुळशीपत्र अर्पण करू शकता. आणि विष्णू सहस्त्रनाम त्या दिवशी आपल्याला पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करण्यासाठी वेळ असेल तर तुम्ही त्या दिवशी ते पठणही करू शकता किंवा नसेल तर तुम्ही श्रवणही करू शकता. उपाय करत असताना एक तुळशीपत्र आपल्याला तुम्हाला सांगितलं की बाळकृष्णालाही अर्पण करायचं आहे. ते आपल्या मुलांकडून करून घ्यायचं आहे. आपल्या मुलांच्या सुखशांतीसाठी, समाधानासाठी आणि त्यांना पुढील आयुष्याचं आयुष्य भरभराटीचं जाण्यासाठी आपल्याला मुलांकडूनही तुळशीपत्र अर्पण करून घ्यायचं आहे. ही तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचे आहेत. अशी तुळशीपत्र आपण अर्पण केल्यानंतर आपल्या घरामध्ये जर द्वेष कलह असतील किंवा सुखशांती नसेल तर यामुळे आपल्याला सुखशांती येईल. तर हे तुळशीपत्र दुसऱ्या दिवशी आपण सर्वजण गोळा करून निर्माल्यात टाकू शकतो किंवा आपल्या देवघरात तुम्हाला जर ठेव ठेवणं शक्य असेल तर तुम्ही देवघरातही ठेवू शकता. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.